श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. सर्वदेवेभ्यो नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवम्. जय जय राम राम कृष्ण हरे हरे. जय जय राम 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 राम कृष्ण हरी जय जय राम. तबल्याचा आवाज वाढवून घ्या. हा हा, अजून पाहिजे. हा, शाबास. राम गोवर्धन धर गोपालन रत, गोवर्धन धर गोपालन रत, गोकुल संकट हरी, गोकुल संकट हरी हरी हरी. जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम.
दुर्वासोनुत दुःख विमोचक दुर्जन संगम हरि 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 जय जय राम. दुर्वासोनुत दुःख विमोचक दुर्जन संगम हरि जय जय राम. दुर्वासोनुत दुःख विमोचक दुर्जन संगम हरि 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 जय जय राम. दुर्वासोनुत दुःख विमोचक दुर्जन संगम हरि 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 जय जय राम जय राम जय जय राम. शरणागत दीनार शरणागत दीनार शरणागत दीनार शरणागत दीना शरणी करुणा दृष्टी निहारी राम करुणा दृष्टी निहारी राम करुणा दृष्टी निहारी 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 जय जय राम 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 राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम. रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी सुख सुख झाले, सुख झाले हो, सुख झाले हो. साजणी तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव बरवा, प म ग तो हा माधव बर, द प म ग तो हा माधव ब, नि द प म ग तो हा माधव, सा नि द प म ग तो हा माधव, रे सा नि द प म ग तो हा माधव, ग रे सा नि द प म ग तो हा माधव बरवा. प म ग द प म ग नि द प म ग सा नि द प म ग रे सा नि द प म ग ग रे सा नि द प म ग म ग म ग म ग तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, सर्व सुखाचे आगर, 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 सुखाचे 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 आगर, सुखाचे आगर, सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर बापर कुमादेवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा विठ्ठल बरवा विठ्ठल. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. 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 राजाधिराज रामचंद्र महाराज की जय. पुंडलिकावरदे हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. भारत माता की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. सा ग म द प म ग म प ग म सा ग ग सा ध ध नि सा ध नि सा ग ग म प म प म प ग ग म ध प म प ग ग म ग द नि द प म म ध प म ग म ग र. ओंकार प्रधान रूप गणे धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तिन तिन ता रूप गणेशा. ओंकार प्रधान रूप गणेशा.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ते तीन देवांचे जन्म स्थान, ते तीन देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशा, ओंकार प्रधान रूप गणेशा. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश, तिन्ही देव. ऐसे तिन्ही देव जेथुनी उत्पन्न, ऐसे तिन्ही देव जेथुनी उत्पन्न, तो हा गजानन माय बाप. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशा. सा ग म ध ध प म प म ग म सा ग सा गणेशाचे. ग सा म ग प म ध प म ग ग सा गणेशा. सा ग सा म सा प सा ध सा नि ध प म ग ग सा नि ध प म ग ग सा नि ध प म ग ग सा. ओंकार प्रधान रूप गणेशा. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, आहे वेदवाणी, तुका म्हणे ऐसी ऐसी आहे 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 वेदवाणी, पहावी पुराणी व्यासाचिया, पहावी पुराणी व्यासाचिया, व्यासाचिया, व्यासाचिया. ओंकार प्रधान रूप गणेशा, ओंकार प्रधान रूप गणेशा, रूप गणेशा, रूप गणेशा. मंगलमूर्ती मोरया. मातृपितृस्मरणार्थ चाललेला हा सोहळा असा असताना गणेशाच्या अभंगाचं प्रयोजन काय? 5 दिवसावर गणेश उत्सव आला म्हणून तर प्रयोजन ते नव्हे, माता पित्यांबद्दलचा आत्यंतिक आदर ज्या कोणा कथांमधून प्रकर्षाने जाणवतो त्यापैकी गणेश कथा ही प्रधान कथा आहे. साधारणतः सर्वच समाजामध्ये अभ्यास करणाऱ्यांपेक्षा आक्षेप घेणारे जास्त, हे लक्षात घेऊन महाराजांनी काही अभंगांची रचना केली आहे. अगदी संत शिरोमणी तुकोबारायांना सुद्धा अनेक वात्रटांना तोंड द्यावं लागलंच आहे. ते कोणत्याही काळात असतातच. किंबहुना आक्षेप घेण्यासाठी फारशी अभ्यासाची आवश्यकता नसते, ही एक शोकांतिका आहे. त्यामुळे आक्षेपकांनी असा प्रश्न विचारलाय, महाराज कोणत्याही मंगल कार्याच्या सुरुवातीला गणेश पूजन झालंच पाहिजे असं शास्त्र तुम्ही सांगता. अगदी माझ्याकडे वास्तुशांत असो, नाही तर वटसावित्रीची पूजा असो, नाही तर सत्यनारायणाची पूजा असो, पूजा कोण्याही देवाची असेना, अनुष्ठान कोणत्याही दैवताचं असेना, पण आधी गणेश पूजन व्हायलाच हवे, अन्यथा पुढील सर्व क्रिया विफल झाल्या असं शास्त्र तुम्ही सांगता. महाराजांची कुतूहलाची दिशा आहे. हे सगळं मी सांगतो, मला माहिती आहे, पण तुला काय विचारायचंय रे? नाही, विचारायचं इतकंच, जर सगळ्याच मंगल कार्याच्या सुरुवातीला गणेश पूजन पाहिजे आणि ते झालं नाही तर पुढील क्रिया विफल धरायच्या असतील तर शंकर पार्वतीच्या लग्नाचे काय? कारण त्या प्रक्रियेमध्ये आधी गणेश पूजन शक्य नाही, पण तो जन्मालाच यायचा आहे. तर त्या मंगल कार्यात गणेश पूजन झालं का नाही झालं? आणि जर नाही झालं तर पुढील क्रिया विफल धरायची का? की हे लग्न योग्य नाही झालं कारण आधी गणेश पूजन झालंच नाही, याला काय उत्तर द्याल? म्हणून महाराजांनी सपखल शब्द वापरले, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. शंकर पार्वतीच्या पोटी झाला तो गणेशाचा अवतार. अवताराच्या आधी ती देवता असतेच. दशरथ कौशल्येच्या पोटी राम झाला तो विष्णूंचा अवतार, त्याच्या आधी विष्णू आहेत. अंजनीच्या पोटी झाला तो रुद्राचा अवतार, त्याच्या आधी रुद्र आहेत. या नियमाला अनुसरून शंकर पार्वतीच्या पोटी झाला तो गणेशांचा अवतार. मग त्याच्या आधी ते कोणत्या रूपात आहेत? तर ओंकार स्वरूपात आहेत. ते त्यांचं प्रधान रूप आहे. प्रधान म्हणजे मुख्य. इतर सर्व अवतार रूप आहेत, पण या सगळ्या अवताराचं प्रधान रूप काय? तर ओंकार प्रधान रूप गणेशाचे. आणि ते तीन देवांचे जन्मस्थान. या तीनही दैवतांचं जन्मस्थानच ओंकार असल्यामुळे आता शिवपार्वतीच्या लग्नामध्ये ओंकार आहे, गणेश पूजा आहे, विवाहशास्त्र सिद्ध आहे. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश, तिन्ही देवायसे तिन्ही देव जेथून उत्पन्न तो हा गजानन. एक विलक्षण अध्यात्मातली प्रचंड मोठ्या पायरीवरची गोष्ट महाराजांनी इथं सांगितली आहे. पण आपल्याकडे साधारणतः शंकाच. पार्वती माता स्नानाला निघाली होती, तिनं नंदीला पहाऱ्याला बसवलं, कोणाला सोडू नको रे आता.
पण शेवटी शिवशंकर आलेच, त्यांना काही नंदी अडवू शकला नाही. शिवशंकर आल्यामुळे ती रागावली. ती म्हणाली नंदीचा काही उपयोग नाही, कोणीतरी वेगळा पहारेकरी पाहिजे. मग स्वतःच्या शरीरावरचा मळ बाजूला करून त्याचा एक पुत्र तयार केला, तो सजीव केला, त्याला पहारेवर उभा केला. का हो महाराज म्हणले, एखाद्या माणसाच्या अंगावर पुतळा करणे इतकं मळ साठतो का? आणि असा जर पुतळा निर्माण केला, तो जर सजीव केला, तुम्हाला सजीव करता येतो तर मग मृत्यूचं भयच राहत नाही, दुःखा शोकाचं कारण संपलं. त्याला पहाऱ्याला उभा केला. भगवान शंकर आले, ते म्हणतायत तू कोण? आता आपल्याच पत्नीनं हे प्रकरण आत्ताच तयार केलंय, हे ज्यांना माहीत नाही ते त्रिकालज्ञानी कसे मग तुमचे शंकर? त्यांना भूतकाळाचं ज्ञान कसं काय नाही झालं? तो म्हणाला असं असं मी पार्वतीचा पुत्र आहे. तो म्हणला आज तुम्हाला जायला बंदी आहे, माझी आई आज स्नान करते आहे. आता आई स्नान करते म्हटल्यानंतर बाजूला हो, मला आत जाऊ दे असं सभ्य माणूसही म्हणणार नाही, मग देव कसं म्हणेल? बरं ठीक आहे, स्नान झालं की मग विचारतो तिला. मग इतकं असभ्य वर्तन देवाच्या नावावर का खपवता?